Parvatputra Sherpa, हिमालयातील खरेखुरे साहसवीर. लेखक Umesh Zirpe. विभाग 1, इतिहास व जीवनमान. अध्याय 1, शेर्पांचा शेर्पा बनण्याचा प्रवास. हिमालयाचे सैनिक अशी शेर्पा समाजाची आजची ओळख आहे. हिमालयात वसलेला, हिमालयातच वाढलेला आणि हिमालयातल्या हिमशिखरांना आपली कर्मभूमी बनवणारा हा शेर्पा समाज काही हजार वर्षांपूर्वी हिमालयाच्या कुशीत विसावला. तिबेटच्या पूर्वेला असलेल्या भागामध्ये शेर्पा जमातीचं अस्तित्व होतं. संख्येने अतिशय कमी असणाऱ्या या समाजाचं त्यावेळी नामकरण देखील झालेलं नव्हतं. शेर्पा ज्या भागात राहायचे त्या भागामध्ये थिम्मी प्रजातीचे राजघराण्यातले लोक प्रामुख्याने राहत असत. त्यांच्यातील फाचेन नावाचा एक जण पहिल्यांदा तिबेटच्या मुख्य प्रदेशात आला. त्याला तुम्ही कोठून आला असं विचारलं असता त्याने मी खाम साल्मो गँग या पूर्वेकडील भागातून आलो आहे असं सांगितलं. पूर्वेकडील व्यक्ती किंवा पूर्वेकडील लोक म्हणजे तिबेटी भाषेमध्ये शेर पा, म्हणून फाचेन आणि त्याच्या मूळ जमातीचं नाव शेर्पा असं पडलं. थोडक्यात शेर्पा म्हणजे पूर्वेकडचे लोक. रोलवलिंग व्हॅली आणि ताशीलापसा भागातून तिबेट पार करत फाचेन खुंबू खोऱ्यात पोहोचला. खाम भागातून खुंबू प्रदेशात येण्यासाठी त्याने स्वतः मार्ग खुला केला व त्याच्या पावलावर पाऊल ठेवत खाम भागातील इतर कुटुंब हळूहळू खुंबू खोऱ्यात येऊन स्थायिक व्हायला सुरुवात झाली. पुढच्या काळामध्ये शेर्पा लोकांना नांगपा ला या भागातून खुंबू खोऱ्यात पोहोचण्यासाठी जवळचा मार्ग सापडला आणि मग या मार्गावरून प्रवास करत अनेक शेर्पा कुटुंब खुंबू खोऱ्यात दाखल झाली. तिबेटी बौद्ध धर्माचे संस्थापक गुरु रिम्पोचे हे सर्वांसाठीच ऋषितुल्य व्यक्तिमत्व. पूर्वेकडील लोक म्हणजेच शेर्पा देखील गुरु रिम्पोचे यांना श्रद्धास्थानी मानत. तिबेटी समाजात असा समज आहे की योग्य वेळ आल्यावर रिम्पोचे यांनी खुंबू खोरं सर्वांसाठी उपलब्ध करून देण्याचं ठरवलं होतं. त्यांनी भविष्यातल्या घटनांचा काही अंदाज बांधला होता. गरज भासल्यास खुंबू भागाचा वापर सुरक्षित जागा म्हणून करता येईल असा विचार त्यांनी त्यावेळी करून ठेवला होता. रिम्पोचे यांनी त्यांच्या पवित्र ग्रंथांमध्ये खुंबू भागाचं वर्णन केलं आहे. त्यांनी खुंबू भागाचं वर्णन बर्फाच्छादित शिखरांनी वेढलेला परिसर असं केलं आहे. गुरु रिम्पोचे यांनी सांगितलं म्हणून देखील शेर्पा समाजातील अनेक लोक खुंबू खोऱ्यात स्थायिक होण्यासाठी आपल्या खाम भागातून निघाले. जेव्हा शेर्पा कुटुंबाचे जथ्थेच्या जथ्थे खुंबू खोऱ्यात दाखल व्हायला लागले तेव्हा त्यांना गुरु रिम्पोचे यांनी खुंबू खोऱ्याविषयी केलेलं वर्णन प्रत्यक्षात बघायला व अनुभवायला मिळालं.
शेर्पा समाजातील कुटुंब जेव्हा पहिल्यांदा खुंबू खोऱ्यात विसावली तेव्हा हिवाळ्याचा मोसम होता. संपूर्ण खुंबू खोऱ्याने बर्फाची दुलई पांघरली होती. या भागातल्या हिमनद्या देखील आकाराने अवाढव्य होत्या. त्यामुळे थंडीची तीव्रता कमी करण्यासाठी शेर्पा कुटुंबांनी लुकला भागाची वाट धरली व तिथे तात्पुरतं बस्तान मांडलं. जसजसं तापमान वाढत गेलं तसतशी शेर्पा कुटुंबांनी उंचीवरच्या ठिकाणांची वाट धरली. सुरुवातीला काही लोक ताशिंगा नावाच्या छोटेखानी गाव भागामध्ये वसले व मग हळूहळू वरच्या भागात खुमजुंग व पांगबोचे ही गावं शेर्पांनीच वसवली. अशा प्रकारे आपलं अस्तित्व खुंबू भागामध्ये निर्माण करायला शेर्पांनी सुरुवात केली. पूर्वीच्या काळामध्ये शेर्पा लोकांचे दोन प्रमुख भाग होते. उत्तरेकडच्या वरच्या भागाला खुंबू व्हॅली म्हणजेच खुंबू टे असं म्हटलं जायचं, तर खालच्या भागाला सोलो व्हॅली म्हणजेच शोरुंग असं म्हटलं जायचं. फक्त खुंबू भागातच नव्हे तर आसपासच्या इतर भागात देखील शेर्पा समाजाच्या लोकांनी आपलं बस्तान बसवायला सुरुवात केली. सोलो खुंबू भागातून हळूहळू शेर्पा समाज संकू वासवा, हेलांबू, लांगटांग, इलाम व चारीकोट भागामध्ये वसण्यात सुरुवात झाली. दरम्यानच्या काळामध्ये तिबेटी भागामध्ये उद्भवलेल्या आपत्कालीन परिस्थितीमुळे अनेक तिबेटी लोक देखील नेपाळमध्ये कायमचे स्थायिक झाले. हे तिबेटी लोक हेलांबू, लांगटांग व खुंबू खोऱ्यात वसले. शेर्पा व तिबेटी लोकांसोबत इतर जमातीचे लोक देखील.
Sample complete. Ready to continue?